दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी संततधारेसह संपूर्ण महाराष्ट्रातून जोरदार पावसाची शक्यता आहे. 27 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा ते 28 सप्टेंबर रोजी पहाटेपर्यंत नाशिक, जळगाव, अकोला, लातूर, नांदेड, औरंगाबाद, बीड, सोलापूर, अहमदनगर, उस्मानाबाद, पुणे, सातारा, मुंबई, पालघर, कोकण किनारपट्टी या विभागातून जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाची धोक्याची सूचना. दिनांक 28 सप्टेंबर रोजी होऊ घातलेल्या अतिवृष्टीमुळे भीमा नदीला महापूर येण्याची शक्यता आहे. तरी पंढरपूर शहर व भीमा नदीच्या काठावरील जनतेने दिनांक 29 सप्टेंबर नंतर सतर्क राहावे. त्याचबरोबर सीना नदी आणि मान नदी या दोन्ही नद्या धोकादायक पातळीत वाहण्याची शक्यता आहे. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे लवकर मालेगाव, बीड, केज, जामखेड, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, संपूर्ण पुणे, सातारा जिल्हा, पूर्व आणि उत्तर विभाग आणि मुंबई या विभागातून ढगफुटीसह अतिवृष्टीची शक्यता आहे. तरी या विभागातील जनतेने सावधगिरी बाळगावी. दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारपर्यंत कोल्हापूर, सांगली विभागातून हलक्या संततधारेची शक्यता आहे. परत संध्याकाळी 6 नंतर या विभागातून पावसाला उघडीप मिळण्याची शक्यता आहे.